नमस्कार, Dimple Marathi Recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भिजवलेल्या पोह्यांपासून 5 मिनिटात तयार होणारा नाश्ता बघणार आहोत. एकदम झटकेपट तो नाश्ता तयार होतो आणि ते सुद्धा आपल्या घरात जे असतं तेच लागतं. तर बघूया आपण त्याची रेसिपी कशी असते. पण सगळ्यात आधी जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. आणि मी माझं किचन चॅनल अगदी छोट्याशा प्लॅटफॉर्मवरनं स्टार्ट केलं आहे, तर मला सपोर्ट नक्कीच करा.
आज आपण बघणार आहोत भिजवलेल्या पोह्यांपासून 5 मिनिटात बनणारा नाश्ता. त्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे मी इथे 1 कप भिजवलेले पोहे घेतलेले आहेत, 1 छोटी वाटी चिरलेला कांदा, 1 छोटी वाटी चिरलेला टोमॅटो, सजावटीसाठी कोथिंबीर, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा चाट मसाला आणि पाव चमचा मीठ. तर हे जे भिजवलेले पोहे आहेत यात सगळ्यात आधी चिरलेला टोमॅटो टाकूया, मग कांदा, त्यानंतर लाल तिखट, चाट मसाला, मीठ चवीनुसार. आता आपण थोडीशीच कोथिंबीर टाकूया आणि हे सगळं एकत्र करून घेऊया. तुम्ही लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर तयार आहे आपले दडपे पोहे.